पुरातन मुख्य मंदिरात प्रवेश केल्यावर गाभाऱ्यात भगवान सिद्धेश्वरांचं दर्शन घडतं. त्यांचं दर्शन घेऊन उजव्या बाजूला आलो, जेथे विठ्ठल मंदिर आहे. या मूर्तींची स्थापना खुद्द सिद्धेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या आजी आजोबांसाठी केली होती. त्याबाहेरच आणखी काही शिवलिंग आहेत. सिद्धेश्वर महाराजांनी संपूर्ण सोलापुरात स्थापन केलेल्या एकूण अडुसष्ट शिवलिंगांपैकी सोळा शिवलिंग हे सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहेत. विठ्ठल मंदिराच्या बाजूलाच छोटंसं श्री दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे. मकर संक्रांतीच्या वेळी पाच ते सहा दिवस सिद्धेश्वर महाराजांचा विवाह सोहळा व यात्रा मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरी केली जाते. यावेळी लाखोंच्या संख्येने भाविक दूरवरून येथे येतात. तेथून मग तलावापाशी आलो, जेथे बोटिंग केली जाते. मग संध्याकाळ झाली, मंदिर परिसरात येऊन बसलो. येथे शांतता असल्याने कधीही येथे आल्यावर मी निवांत बसतोच. सध्या मंदिर परिसराच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. येथे मंदिर आणि परिसराची संभावित प्रतिकृती ठेवलेली आहे. या मंदिराविषयी, यात्रेविषयी, शिवलिंगांविषयीचा सविस्तर व्हिडिओ मी याआधीच बनवलेला आहे. तो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. तसेच ही रील आवडल्यास नक्की शेअर व सेव्ह करा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा.